नमस्कार, मी तानाजी. Rahul Gandhi यांच्यावरती पुण्याच्या न्यायालयामध्ये सावरकरांचे पणतू असणाऱ्या सात्यकी सावरकर यांनी एक फौजदारी खटला दाखल केला. तो खटला नक्की काय होता आणि खरंच Rahul Gandhi यांना पुण्याच्या न्यायालयामध्ये हजर राहावं लागणार आहे का? Rahul Gandhi यांना पुण्याच्या न्यायालयामध्ये कसं हजर राहावं लागणार आहे हे देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सावरकरांचे पणतू असणाऱ्या सात्यकी सावरकरांनी Rahul Gandhiंच्या विरोधामध्ये पुण्याच्या न्यायालयामध्ये एक केस दाखल केली, फौजदारी केस दाखल केली. ती केस अशी होती की Rahul Gandhiंनी लंडनमध्ये भाषण करताना त्यांच्या भाषणामध्ये असं म्हटलं होतं, सावरकर आणि त्यांच्या काही मित्रांनी, सवंगड्यांनी लहानपणी मुस्लिमाला एका बदड बदड मारलं होतं आणि त्याला मारल्याचा आनंद झाल्याचं एका पुस्तकामध्ये किंवा सावरकरांना प्रचंड त्या मुस्लिमाला मारल्याचा आनंद झाला होता असं Rahul Gandhi यांनी त्यांच्या भाषणामध्ये म्हटलं होतं. कुठं म्हटलं होतं? लंडनमध्ये म्हटलं होतं. आणि त्याचा संदर्भ घेऊन दोन हजार चोवीस मध्ये Rahul Gandhi यांच्या विरोधामध्ये पुण्याच्या न्यायालयामध्ये एक फौजदारी खटला सात्यकी सावरकर, जे की तुम्हाला मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे ते सावरकरांचे पणतू आहेत, त्यांनी दाखल केला होता खटला. आणि या खटल्यामध्ये स-, Rahul Gandhiंना समन्स बजावण्यात आलं कोर्टाकडून, मात्र ते समन्स Rahul Gandhiपर्यंत पोहोचलं नसल्याची माहिती समोर येत आहे. आणि पोहोचलं नसल्यामुळं Rahul Gandhiला पुन्हा कोर्टाने जी ऑर्डर होती ती केली आणि Rahul Gandhiला व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे हजर करण्यात आलं. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे ज्यावेळेस Rahul Gandhiला हजर करण्यात आलं त्यावेळेस Rahul Gandhiंना पंचवीस हजार रुपयाचा जामीन देऊन त्यांना त्या ठिकाणी सोडण्यात आलं आणि त्यांना एका अटीवरती पंचवीस हजार रुपयाचा जामीन देण्यात आला की तुम्ही प्रत्येक हेअरिंगला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हजर राहायचं, मात्र तुमचा वकील जो आहे तो प्रत्येक वेळी पुण्याच्या कोर्टामध्ये हजर असला पाहिजे. या अटीवरती त्यांना सोडण्यात आलं. आता Rahul Gandhiंचं मोठेपण काय होतं, तर Rahul Gandhiंनी काय केलं, जे सात्यकी सावरकरांनी त्यांच्यावरती जी केस दाखल केली ती समरी ट्रायलवरती चालवण्याचे कोर्टाला विनंती केली आणि कोर्टाने ते मान्य केलं की या जी केस आहे त्या केसवरती दोन्ही पक्षांकडून चर्चा व्हायला पाहिजे. दोन्ही पक्षांना स्वतः बचाव पक्षाला आणि ज्यांनी त्यांच्यावरती आरोप केले तशा दोन्ही पक्षांना स्वतःच्या बाजू मांडण्यासाठी वेळ दिला पाहिजे. फक्त एखाद्या माणसाने आरोप केले म्हणून ते आरोप खरे की खोटे हे पाहण्यासाठी बचाव पक्षाला त्याचा तेवढा वेळ दिला पाहिजे. यासाठी Rahul Gandhiंनी स्वतः कोर्टाला विनंती केली की ही केस आहे ती समरी ट्रायलवरती चालवा, ही जी केस आहे ती न्यायालयामध्ये आर्ग्युमेंट होऊ द्या या विषयावरती. काल पंचवीस एप्रिलला या केसवरती सुनावणी झाली. सात्यकी सावरकरांचे वकील आणि Rahul Gandhiंचे वकील समोरासमोर आले. मात्र सात्यकी सावरकरांनी काय काय कोर्टाकडे मागणी केलेली आहे किंवा पुरावे सादर केलेले आहेत किंवा कोर्टाला काय सांगितलंय की Rahul Gandhi आमचे हे आरोप आहेत, आम्ही या पुराव्यांच्या आधारे त्यांच्यावरती आरोप करत आहोत, या काहीच गोष्टी Rahul Gandhiला अद्यापपर्यंत सात्यकी सावरकर त्यांच्या वकिलाकडून किंवा कोर्टाकडून देण्यात आलेल्या नव्हत्या. त्यामुळे Rahul Gandhi आणि त्यांच्या वकिलानं कोर्टाला मागणी केली की आम्हाला ते जे त्यांनी काय सांगितलं किंवा आमच्यावर काय आरोप आहेत त्याचे जे डॉक्युमेंट आहेत ते आम्हाला पुरवण्यात यावे, किंवा जे जन्मठेप, माझी जन्मठेप नावाचं जे पुस्तक आहे त्यामध्ये काय नक्की लिहिलेलं आहे, काय त्याची जी प्रत आहे, तुमच्याकडे कोणतं पुस्तक आहे ते आम्हाला पुरवण्यात यावं.
खरं तर याची ज्यावेळेस आम्ही गुगलवरती किंवा वेगवेगळ्या माध्यमातून माहिती शोधण्याचा प्रयत्न केला किंवा माझी जन्मठेप नावाचं जे सावरकरांचं पुस्तक आहे या पुस्तकामध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केला की खरंच हा प्रसंग सावरकरांनी लिहिलेला आहे का, सावरकरांनी स्वतः लिहिलेलं जे माझी जन्मठेप पुस्तक आहे त्या पुस्तकामध्ये काय सांगितलेलं आहे, तर ते स्वतः म्हणतायत की माझ्या मित्रांनी व आम्ही एका मुस्लिमाला मारलं होतं आणि त्याच्यामध्ये आम्हाला त्याला मारल्यानंतर आनंद झालेला आहे, याचा प्रसंग स्वतः सावरकरांनी त्या पुस्तकामध्ये लिहिलेला आहे. मग सात्यकी सावरकरांनी जे राहुल गांधींवरती आरोप केले ते कशाच्या आधारावरती केलेत हे मात्र पाहणं भविष्यामध्ये गरजेचं ठरणार आहे. सात्यकी सावरकरांकडे माझी जन्मठेप नावाचं पुस्तक असं कोणतं आहे की ज्यामध्ये या प्रसंगाचा उल्लेख केला नाही हे पाहणं भविष्यामध्ये गरजेचं आहे. की सात्यकी सावरकरांनी जे आरोप केले ते बिनबुडाचे आरोप आहेत हेही पाहणं गरजेचं आहे. आणि जर खरंच सात्यकी सावरकरांनी जर बिनबुडाचे आरोप केले असतील राहुल गांधीवरती तर भविष्यामध्ये सावरकर हे कोर्टामध्ये उघडे पडतात की काय अशी देखील भीती सावरकरांच्या फॅनला वाटू लागलेली आहे. आम्ही जो शोध केला त्यानुसार तर हे जे वक्तव्य आहे ते सावरकरांनी माझी जन्मठेप नावाच्या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे असं आम्हाला आढळून आलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये नक्की काय प्रकार होतो ते पाहणं खूप महत्त्वाचं आहे. तोपर्यंत पाहत राहा तुम्ही E R News Marathi. धन्यवाद.